सारी दुनिया प्रकाशावर फिदा असताना मी एक वेडा अंधारावर जीव टाकतो. शांत सौम्य तमस ममतेची ऊब देताना अंजारतो, गोंजारतो, कुशीत सामावून घेतो. आहे काहीसे अस्तित्व गूढ आगळे वेगळे, काळ्या पांघरुणाने वैषम्य साऱ्यांचे झाकतो. सायंकाळच्या कातरवेळी गोड अंगाईने चराचरांसाठी निद्रादेवीस आळवतो. शुक्राच्या चांदणीला चंद्र बिलगताना हा तिमिर शृंगारास त्याच्या मूक साथ देतो. स्वप्नाचे धांडोळे मी समेटतो तो असताना वेडा जीव माझा त्यावरच आयुष्य काढतो. उगवतो अरुण पहाटेची आभा घेऊन तमसाच्या साम्राज्याला क्षणात उद्ध्वस्त करतो, क्षणात उद्ध्वस्त करतो.